yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. येथे एक मुख्याध्यापक, एक प्राथमिक शिक्षक, एक कॉम्प्युटरचा शिक्षक आणि एक क्रीडा शिक्षक अशा चार जागा भरायच्या आहे. या जागेसाठी मुलाखती बुधवार दिनांक तीन जुलै रोजी जे टी महाजन स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहे. तेव्हा आवश्यक कागदोपत्रासह इच्छुकांनी तेथे हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात दाखल्यांची वाढती मागणी पाहता सेतू सुविधा केंद्र चालकांची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये त्यांनी सेतू सुविधा चालकांना सक्त सूचना दिल्या आहेत की आपल्या स्तरावरून उत्पन्नाचा दाखला सादर करताना आवश्यक ते कागदपत्र आपणच पडताळणी करून घ्यायची आहेत. तसेच आधिवास प्रमाणपत्रासाठी देखील आवश्यक कागदपत्र तुम्हीच तपासून मग नंतर अपलोड करायचे आहेत, जेणेकरून नंतर त्रुटीचे कारण समोर येऊन लाभार्थ्यांना अडचण निर्माण होणार नाही, यासाठी या सूचना त्यांनी दिल्या आहेत. सदरची बैठक मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाली. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. लाडकी बहीण या योजनेकरिता तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, सेतू सुविधा केंद्र आदी ठिकाणी महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. सदर गर्दी पाहता मोठ्या प्रमाणावर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून व प्रांताधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून उत्पन्नाचा दाखला आणि आधिवास प्रमाणपत्राकरिता अर्ज केले जात आहे. म्हणून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी हे अर्ज सादर करतानाच ते बिनचूक सादर व्हावेत व जलद गतीने महिलांना हे दाखले दिले जावेत या उद्देशातून सेतू सुविधा केंद्र चालकांची बैठक yawal तहसील कार्यालयाच्या सभागृहात बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्व सेतू सुविधा केंद्र चालकांना त्यांनी सूचना दिल्या आहेत की आदिवास प्रमाणपत्र सादर करताना आवश्यक ते कागदपत्र आपणच आपल्या स्तरावर तपासून मग ते शासकीय संगणकीय संकेतस्थळावर लोड करावे, जेणेकरून त्रुटी आल्यानंतर लाभार्थ्यांना अडचण येणार नाही.
आपणच बिनचूक जर ते दाखले सादर केले तर त्रुटी येणार नाही आणि जलद गतीने दाखले वितरण देखील केले जातील, अशा सूचना त्यांनी केल्या. या बैठकीमध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तडवीसह सर्व सेतू सुविधा केंद्राचे चालक उपस्थित होते.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.